लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीत ट्रक टर्मिनल विकसित करण्याच्या नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या मागणीला यश मिळून आले असून आता अंबड येथे सुसज्ज असे ट्रक टर्मिनल विकसित करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता लवकरच सातपूर आणि सिन्नर औद्योगिक वसाहतीत मोठ्या भूखंडावर ट्रक टर्मिनल विकसित करण्यात येईल असं आश्वासन प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी यांनी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या शिष्टमंडळाला दिलेले आहे. अंबड येथे ट्रक टर्मिनल विकसित करण्यात येत असल्याबाबत नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या शिष्टमंडळानं नाशिकचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी अंबड येथे ट्रक टर्मिनल विकसित करण्यात येत असल्याच्या बाबत शिष्टमंडळाकडून राज्य शासनाचे आभार मानण्यात आले. तसेच यावेळी अंबड येथे विकसित करण्यात येत असलेल्या ट्रक टर्मिनलची जागा ही अतिशय छोटी असल्यानं सातपूर आणि सिन्नर येथे ट्रक टर्मिनल विकसित करताना मोठा भूखंड विकसित करण्यात यावा अशी मागणी शिष्टमंडळाकडून करण्यात आली आहे. या मागणीला प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सातपूर आणि सिन्नर औद्योगिक वसाहतीतील ट्रक टर्मिनल आवश्यक त्या मोठ्या भूखंडावर लवकरच विकसित करण्यात येईल, त्यासाठी शासनाकडून कार्यवाही सुरू असल्याबाबत त्यांनी माहिती दिली. तर यावेळी अंबड औद्योगिक वसाहतीत विकसित करण्यात येत असलेले ट्रक टर्मिनल ना नफा ना तोटा या तत्वावर नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट संघटनेला विकसित करण्यासाठी देण्यात यावा. या ठिकाणी सारथी सुविधा केंद्राचे मॉडेल संकल्पना राबवण्यात येईल अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या मागणीचा विचार करून शासनाच्या वतीनं अंबड ट्रक टर्मिनलमध्ये ट्रक टर्मिनल विकसित करण्यात येत असल्याबाबतचे संघटनेचे पदाधिकारी नागपूर येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करणार आहे. तसेच यावेळी संघटनेच्या वेगवेगळ्या मागण्यांबाबत मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा देखील होणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.